नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या दरम्यान मेघगर्जनेसह मुसळधार मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. सध्या ते पाहूया. सध्याच रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार राहणार आहे आणि जोरदार पाऊस हा कोल्हापूर साईडला, सांगली कोल्हापूर साईडला होणार आहे. राजापूर कोल्हापूर पट्ट्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे सांगली आणि रबकवी बनटी कर्नाटकच्या उत्तर भागातून पावसाची शक्यता जास्त आहे असं दिसून येतं. त्यानंतर पुढे जेजुरी, डाऊन ह्या भागातून रात्रीतून पावसाची शक्यता म्हणजे जास्त दिसायला लागल्या. नगर परिसर, जालना, लोण लोणार ह्या भागातसुद्धा पावसाची रिपरिप राहायची शक्यता आहे. काही इतर भागातसुद्धा महाराष्ट्राच्या पावसाची रिपरिप जास्त राहायची शक्यता आहे. बारामती ह्या भागातून पावसाची शक्यता जास्त आहे. कोकणपट्टी भागात पावसाची शक्यता वाढणार आहे. तत्पूर्वी डाहून, जेजुरी, बारामती, पुणे परिसर आणि इकडे सातारा, वडूज परिसरामध्ये मेघगर्जनेसह वादळी पाऊस व्हायची शक्यता उद्याच्या भागात दिसत आहे. सांगली आणि कोल्हापूर भागातसुद्धा काही अंशी मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या अपेक्षित आहे. पुणे, जेजुरी, डाऊन, इकडे सातारा म्हणजे महाबळेश्वर, गोरेगाव परिसर, वडूजचा परिसर या भागातून, तसेच दक्षिणेकडे पाहायला गेलं तर राजापूर, फोंडा या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस, ते पण वादळी वादळी वाऱ्यासहित चिपळूण, रत्नागिरी या परिसरात मेघगर्जनेचा पाऊस आहे उद्या असं हे मॉडेल दाखवत आहे. आणि इकडे गोरेगाव परिसरातसुद्धा चांगला पाऊस आहे. इकडे मध्य महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता चांगली आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पैठण परिसर आणि इकडे विदर्भामध्ये जेजुरी, जिन जुन्नर, उमरखेड, उमरेड आणि वाशिम या भागात, यवतमाळ परिसरामध्ये बऱ्यापैकी मेघगर्जनेचा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होणार आहे. नागपूर परिसरातून सुद्धा पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली परिसरात परिसरातसुद्धा मेघगर्जनेसह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पश्चिम भागातून पाहायला गेलं तर जास्तीत जास्त परत अनेकदा सातारा, वडूज, कराड आणि तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकण पट्ट्यात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या परवा दिवशी म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत दाखवत आहे. चिपळूण, गोरेगाव, सातारा, पुणे हा भाग मुसळधार पावसाने झोडपून काढणार आहे. नगर परिसर आणि इकडे व छत्रपती संभाजीनगर पट्ट्यात ह्या भागातसुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे उत्तर महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे. अकोला, अमरावती ह्या भागातसुद्धा मेघगर्जनेसह मध्यम हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता, मेघगर्जनेसह प हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत एकंदरीत पाहता आता थोडासा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त वाढत चाललेली आहे आणि कोल्हापूर, सांगली पट्ट्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्याचा जोर चांगला आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा दाखवत आहे. आणि जास्तीत जास्त रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगलीचा पट्टा काहीसा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. हवामानाच्या खात्याच्या अंदाजानुसार पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार, तीव्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि दक्षिण पट्ट्यात अति अति मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.